महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं असेल, प्रत्येक वेळेला मराठी या गोष्टींसाठी, मराठीच्या मुद्द्यावरती दरवेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना फ्रंटफूटवरती खेळत असते. माझी मराठी माणसाला पण माझी हात जोडून विनंती आहे, हे सतत सारखं सारखं नाही घडू शकत, होणार नाही. उद्या जर समजा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या राजकीय किंवा या राजकारण्यांनी, सरकारांनी, इतरांनी हे जर संपवायचा प्रयत्न केला तर ह्याच्यामध्ये मी नाही अडचणी देणार, याच्यामुळे मराठी माणूस अडचणी देणार, कारण ही सगळी माणसं कोणी त्यांची बाजू घेणार नाही. हे सगळे लोक जे बाहेरून आलेले आहेत त्यांचा पहिला विचार करणार. आलेले सगळे उद्योगपती हे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा विचार नाही करणार. या सगळ्या भूमिका घेताना आम्ही अनेकदा खस्ता खाल्लेले आहेत, पण या गोष्टींचा विचार जर मराठी माणूस करणार नसेल, दुर्दैव म्हणायला लागेल, अजून काय म्हणणार, कारण सगळेच जण सगळ्यांची ऍडजस्टमेंट आणि सगळ्या गोष्टी. परंतु मी ज्या वेळेला मराठी हा मुद्दा ज्या वेळेला येतो त्यावेळेला माझ्यासाठी कुठचेही माझे संबंध कोणाशी असलेली मैत्री असेल, काही असेल, मी पाहत नाही, मी बघत नाही. माझ्यासाठी मराठी माणूस हा पहिला प्रेफरन्स असतो.